बातमी आहे पवार कुटुंबियांमधून. अजित पवारांनी भाजपसोबत जाण्याचा निर्णय घेतल्यानंतर अजितदादांचे सख्खे भाऊ श्रीनिवास पवार यांनी देखील आता त्यांची साथ सोडली आहे. बारामतीमधील काटेवाडीत गावकऱ्यांशी श्रीनिवास पवारांनी संवाद साधला, त्यावेळी त्यांनी अजितदादांचा निर्णय पटला नसल्याचं बोलून दाखवलं.
त्यांना सोडणं हे मला पटलं नाही, कारण माझे काही मित्र पण म्हणाले की आता इथून पुढची दादांची वर्षे साहेबांची काही नाही. तो विचारच मला अतिशय वेदना देऊन वेदना देऊन गेला की आपण वयस्कर झालेल्या माणसाची किंमत करत नाही, का तर पुढची दहा वर्ष आपल्या दुसऱ्या माणसाकडून लाभ मिळणार आहे, त्याच्यासारखा नालायक माणूस नाही असं माझं वैयक्तिक म्हणणं आहे. आता आपण आपले वडील शेतात जातात, बांधावरून चक्कर मारतात, तुम्ही आबांना आठवत असाल पंढरनाथ आबा किंवा जुनी लोक शेतात, पण याचा अर्थ असा नाही की त्यांनी सगळं शेत आपल्याला दिलं. जमीन आपल्या नावावर केली म्हणून काय त्यांना घरा घराबाहेर काढायचं नसतं. जे काय ज्यांना कुणाला पदं मिळाली ते साहेबांमुळे मिळाली.